दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर प्रतीक्षाधीन होमगार्ड यांचे उपोषण सुरू झालेले आहे. सदर उपोषणामध्ये चंद्रकांत किलजे, विजय वाघमारे, प्रकाश संतवाले, सुभाष ढगे, नारायण घुले तसेच सुभाष वाघाडे, रमेश लोणे, जय बरगले, किशन हटकर यांच्यासह अनेक होमगार्ड उपोषणास बसले आहेत. प्रमुख मागण्या: प्रतीक्षाधीन होमगार्ड त्यांच्या लवकरात लवकर सेवेत सामावून घ्यावे. प्रशासकीय अधिकारी होमगार्ड जिल्हा कार्यालय यांची चौकशी करून योग्य ती कारवाई करण्यात यावी, अशी यांची मागणी आहे.
नमस्कार, चंद्रकांत किलजे, नांदेड होमगार्ड. प्रतीक्षाधीन होमगार्ड यांच्या समस्यानुसार आम्ही नऊ तारखेला उपोषणासाठी बसलेलो आहोत, जिल्हा ऑफिस नांदेड.
हं.
त्या संदर्भात होमगार्ड प्रतीक्षा संदर्भामध्ये आम्ही वारंवार दोन हजार बावीसच्या परिपत्रकानुसार पूर्ण नांदेड जिल्ह्यातल्या होमगार्डना अपात्र ठरवलेल्या होमगार्ड्सविषयी परिपत्रक घेण्यास परिपत्रक असतानासुद्धा त्या लोकांना घेण्यात आलेले नाही.
हं.
त्या संदर्भात आम्ही जिल्हा कार्यालयास उपोषणास बसलेले आहोत. जोपर्यंत आमच्या सर्व मागण्या अपात्र प्रतीक्षाधीन होमगार्डच्या पूर्ण होणार नाहीत तोपर्यंत आम्ही उपोषणास सुरू ठेवू.
अन्यथा उपोषण स्थगित होणार नाही.
कहाँ कहाँ से लोग आपके साथ आए वाले हैं?
बिलोली पथक,
जी.
महिला होमगार्ड, भोकर पथक, नायगाव पथक, हिमायतनगर पथक, हदगाव पथक आमच्यासोबत आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
प्रतीक्षाधीन होमगार्ड सेवेत सामावून घेण्यास महासमादेशकांचे आदेश असतानासुद्धा जिल्हा प्रशासन, जिल्हा होमगार्ड कार्यालयाने आम्हाला सामावून घेतलेले नाही आजपर्यंत. एकशे पंच्याहत्तर लोकांच्या जागा असताना परिपूर्ण जागा खाली करण्यात आलेल्या नाहीत. मृत्यू झालेले होमगार्ड, पोलीसमध्ये गेलेले होमगार्ड आणि रिटायर होमगार्ड यांच्या जागा खाली करून घेण्यात आलेल्या नाहीत अद्यापही. त्या अनुषंगाने आम्ही जिल्हा कार्यालयास उपोषणास बसलेले आहोत. आजपर्यंत बावीस महिने झाले. वारंवार आम्ही ऑफिसला भेटले भेटाव भेटावयास गेलो असतो तेव्हा प्रत्येक वेळेस टाळाटाळ होत आहे आमची. ह्या बंदोबस्तात घेण्यात येईल, त्या बंदोबस्तात घेण्यात येईल, पण आजपर्यंत कोणत्याही बंदोबस्तात आम्हाला समाविष्ट करून घेण्यात आलेलं नाही. वारंवार नवीन भरती प्रक्रिया तीनशे पस्तीस जागा खाली होऊनसुद्धा आजपर्यंत कोणालाही घेण्यात आलेलं नाही. आमच्या प्रतीक्षा यादीमधून पस्तीस लोक नांदेड तालुका समादेशक कार्यालयाने घेतलेले आहेत. बाकीचे उर्वरित लोक भरती न करता न घेता भरती घेतलेली आहे त्यांनी. त्या संदर्भात आम्ही उपोषणात बसलेले आहोत.
जी.
आमच्या मागण्या मान्य होणार नाहीत तोपर्यंत आम्ही उपोषणास बसलेले राहू.
कहाँ कहाँ पर आपने इससे पहले निवेदन दिए?
नांदेड होमगार्ड सी जी साहेबांना मुंबई मंत्रालयास, गृह विभाग यांना आम्ही वारंवार पत्रव्यवहार केलेला आहे. तरी पण अद्याप आज पंधरा दिवस झाले उपोषणास बसलेले आहोत आम्ही. कोणत्याही प्रकारचा आमच्याकडे कोणाच्याही लक्ष ला नाही.
कलेक्टर साहब को कब दिए थे निवेदन? कौन से डेट को?
कलेक्टर साहेबांना आम्ही नऊ तारखेला पाच तारखेला येऊन अधिवेशनाचं पत्रक दिलेलं आहे. नऊ तारखेला आम्ही उपोषणास बसलेलो आहोत.
जय हिंद.
जय हिंद. मी अश्विनी बळंते, बिलोली पथकाकडून आलेले आहे. दोन हजार बावीसला आम्हाला आमचा अर्ज मागितले आणि आणि दे आम्हाला काही त्याचं निरोप सांगितले नाहीत. आम्ही वारंवार नांदेड जिल्ह्याला येऊन विचारू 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 घरी जात आहे. कोणतं बी सांगत नाही, घे त्या काय नाही, कोणतंच एकही निरोप देत नाही. वारंवार आम्ही इथं नांदेड जिल्हा इथं उपोषणाला बसलेले आहे. आज नऊ दिवस झालं, कोणी आम्हाला विचारत नाही, काय नाही. शासनाने आमच्याकडे लक्ष द्यावे हे माझे नम्र विनंती.